आणि सर्वप्रथम प्रगती सायन्स अकॅडमी याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. ही बाजू अशी आहे की सध्याची परिस्थिती जर बघितलं तर मला असं वाटतंय की तीन गोष्टी खूप महाग आहेत आणि याच्या काळामध्ये आणखी चिंतेची बाब राहणार. सगळ्यात अगोदर जर मला आजच्या काळात जर काही महाग वाटत असेल तर ते मेडिकल वाटतंय. मेडिकल नंबर 2 ला महाग जर काही वाटत असेल तर ते शिक्षण. आणि 3 नंबरला मला महागडं वाटतंय ते म्हणजे पाणी. मेडिकल, शिक्षण आणि पाणी या तीन गोष्टी खूप महागड्या आहेत. कारण असं आहे, मी आज 25 गावाची लेकरं आपल्या शाळेमध्ये येतात आणि या 25 गावातले लेकरं शाळेत येत असताना मी नुसते शाळेतले लेकराकडे नाही बघत, तर मी बघतोय गावात असणाऱ्या 25 गावातले किती लोक बाहेर परभणी, नांदेड किंवा त्यांना जिथं सोयीचं तिथं घर करून लेकरांना शिकवतात. मी जर बारीक अभ्यास केला तर माझ्या असं लक्षात आलं की या लिमला परिसरातल्या 20-25 गावातले लोक, प्रत्येक गावातले कमीत कमी 20-25 20-25 कुटुंब ज्यांची परिस्थिती सधन आहे, ज्यांच्याकडे अर्थ खातं चांगलं आहे, अशा लोकांनी आपलं कुटुंब घेऊन, आपलं बिराड घेऊन परभणीसारख्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी ज्यांना जिथं सोयीचं वाटतंय तिथं जाऊन शिक्षणाची संधी आपल्या लेकरांना उपलब्ध करून देत आहे. मी या घटनेकडे बघत असताना दुसरी बाजू माझ्या लक्षात आली. मी जेव्हा गावागावांना नजर टाकतो तर मला आणखीन एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ज्यांची परिस्थिती आहे पण घरामध्ये मनुष्यबळ नाही आहे, त्यांनी त्यांना शिक्षणाची संधी फक्त जोगदंड मामा आणि मामीने निर्माण केलेल्या संस्थेवरती अवलंबून आहे. त्याच्या पुढे जाऊन बघितलं तर शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर ह्या सगळ्यांसाठी आधाराची शाळा म्हणून मामांच्या मामींच्या शाळेकडे आपण बघतोय. आता प्रश्न कुठे येतो? आता प्रश्न येतो इथं राहणारी लेकरं कोणाची? इथं राहणारी लेकरं माझ्या नजरेत ज्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, पैसा आहे, मनुष्यबळ नाही, आणि ज्यांच्याकडे पैसे नाहीत अशा कुटुंबातली लेकरं आमच्या शाळेमध्ये शिकत आहेत. आता आमच्या शाळेमध्ये शिकत असताना आज सप्लिमेंटरी देण्याची गरज आहे. आज नुसतं शिक्षणावरती काम करताना नुसतं शाळेवरती अवलंबून राहता कामा नये, कारण शाळेत लेकरू 6 तास आहे, बाकीच्या 18 तासाचं काय? आम्ही तुम्ही काम करणारी माणसं आहेत, आम्ही तुम्ही शेती भाती संस्कृती सांभाळणारी माणसं आहेत. कुणी राजकारणात आहे, कोणी समाजकारणात आहे, कोणी शेतीवरती डिपेंड आहे, ज्याच्या त्याच्या लोकांना उद्योगधंद्यात आहे. म्हणजे आपण आपल्या कार्यपद्धतीमध्ये गुंतलो. मग आता हे जे गावागावची लेकरं आहेत त्यांना वाली एक तर आम्ही आहोत आणि सबस्टिट्यूटची गरज मला जाणवली. मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ देवठाणाचा मानस संचालक म्हणून सांगतोय आणि माझ्या कार्याध्यक्षाच्या साक्षीनं सांगतोय की तुम्ही आणि आम्ही हातात हात घालून ज्यावेळेस काम करू त्यावेळेस कुठेतरी शिक्षणाचा झेंडा फडकताना दिसणार आहे.
त्याच्यामुळे चिंता करू नका, चिंता करू नका की आम्ही तुमच्याशी सपोर्ट करण्याच्या भूमिकेमध्ये आहे. एक आणि मी जे चिंतन करतोय उपसभापती साहेब, हे खरं आहे खोटं आहे तुम्ही बघा, खरं आहे खोटं आहे बघा. आपल्या चेअरमनला शक्य होतं की पुण्याला जाऊन शिकवले, आता दुसऱ्याला शक्य आहे का चेअरमन? आपण जिथं राहतो तिथं आपल्याला शक्य झालं, किंवा ज्याला शक्य आहे ते जिथं राहतो तिथं आपण शक्य आहे. आता आमची लेकरं आम्ही परभणी शिकवतोय, मग गोरगरिबाच्या लेकरांचं काय? म्हणून गोरगरिबाच्या लेकराला वाली व्हायचंय, म्हणून ही शाळा आणि त्याच पद्धतीने प्रगती सायन्स अकॅडमी काम करेल असा मला विश्वास आहे. शिक्षक असा नसतो. शाळा एक अशी प्रयोगशाळा असते जिथे शाळा लेकरू घडतं बिन बिघडतं दोन्ही होतं. त्यावरती आपल्यावरती डिपेंड आहे. आपल्या भूमिका स्वच्छ असल्या, आपलं प्रेम स्वच्छ असलं तर निश्चित रूपाने त्याचा परिपाक जो आहे समाजापुढे चांगल्या पद्धतीने आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही आम्ही मिळून ही जी तीन महागड्या गोष्टी आहेत त्याच्यातली एक गोष्ट आपल्या हातात आहे, ती म्हणजे शिक्षण. आणि त्या शिक्षणावरती काम करण्याची संधी आपल्याला मिळते तेव्हा आपण चांगल्या पद्धतीनं तुम्ही काम करावं. ह्या 25 गावच्या सर्वसाधारण कुटुंबातल्या लेकरांचं भवितव्य, संपूर्ण भवितव्य जसं आमच्या शाळेवरती अवलंबून आहे तसं सप्लिमेंटरी म्हणून किंवा पौष्टिक खाद्य अतिरिक्त आपण घ्यावं लागतं, विटॅमिन्स आणि अतिरिक्त विटॅमिन्सची कधी कधी गरज लागते. दिलीप पवार सर, अण्णा, आपल्या ह्या गोष्टीकडे आपण सप्लिमेंटरी म्हणून बघू, पौष्टिक खाद्य म्हणून बघूया. तुमच्या आमच्या दोघांच्या मधामध्ये लेकरू चांगलं विकसित झालं पाहिजे. आणि आम्ही नुसतं बोलतोय असं नाही, इथून पुढे 4-2 वर्षामध्ये तुम्हाला ते दिसलं पाहिजे. नुसतं आज मी म्हणालो की असं आम्ही करू तसं करू, ते उगवते, उगवणारं पीक आहे, उगवणारं पीक आहे. त्यावेळेस आपल्याला तन्मयतेनं करावायचं आहे. ही भूमिका आमची शाळेची पण स्वच्छ आहे, तुमची पण तितकी स्वच्छ ठेवू. आणि आमच्याकडे जे लेकरं आहेत त्यांना आम्ही स्पष्ट सांगणार आहे की इथं थांबूया. कोरोनाच्या काळामध्ये इथल्या डॉक्टर लोकांचं कौतुक आहे, कौतुक आहे. जसं पाळू असते ना धरणाला पाळू, धरण काय म्हणतो धरणाला पाळूच असते ना ती, अशी पाणी अडवतात ना. मला दिसत होतं की कोरोनाच्या काळामध्ये आमच्या डॉक्टर, इथल्या डॉक्टर साहेबांनी एक धरणाची पाळू म्हणून इथं थांबवलंय आणि इकडल्या पट्ट्यातला एकही पेशंट परभणीला जाऊ दिला नाही. ही जशी दायित्व इथल्या डॉक्टर लोकांनी घेतलंय, सर तुमच्या आमच्यावरती, गमे सर, अण्णा तुमच्या आमच्यावरती अवलंबून आहे, आमच्या शिक्षणाच्या ताकदीवरती अवलंबून आहे. तो पाळू किती भक्कम चांगल्या पद्धतीने असेल आणि लोक इथं थांबले पाहिजेत. माझा उद्देश आहे, कार्याध्यक्ष साहेब तुम्हाला डिक्लेअर करतो, नावाला मानद संचालक पद घेतलं नाही संस्थेचं, संचालक पद घेतलंय ना, स्वीकारलंय ना, 2027 ला 26 एक काम करू दे, 2027 ला प्राचार्य काळे साहेब आपल्याला टीसी वापस आल्या पाहिजे आणि आणतोच ह्या भूमिकेमध्ये आम्हाला काम करायचं.
1999चा ते यांनी काढला कार्यक्रम, ते ओबीसीच्या संदर्भामध्ये, जरांगे पाटलाच्या संदर्भामध्ये एक अहवाल द्यावा लागला आपल्याला, करावा लागला. दिल्यावर आमच्या लक्षात पहिल्यांदा आलं की 99ला टीसी सगळ्यात जास्त 99ला रेकॉर्ड ब्रेक आहे, रेकॉर्ड ब्रेक आहे की त्या त्यावेळेस बाहेरून गेलेल्या टीशा वापस आल्या. त्याच्यानंतर सर 23चं रेकॉर्ड आहे आपल्याकडे, हायेस्ट रेकॉर्ड आहे. आणि 2027 आमच्या बी शाळेनं उद्दिष्ट ठेवलंय की 2027 पर्यंत तुम्ही कुठेही नेऊन ठेवा, लेकरू तुम्हाला वापस आणावं वाटेल अशा पद्धतीचं काम आम्हाला करायचं आहे. आणि अशा पद्धतीचं जर आम्ही काम केलं तर मला वाटतंय की गावोगावचे पैसे वाचतील. चेअरमन, मला एक गोष्ट सांगा, एखादी 10 लाखाचा फंड आणला आपण, सभापती साहेब, उपसरपंच सांगा तुम्ही, आपण आणला ना? आमदार साहेबांनी कुठला फंड दिला, आपण किती लोकांना सांगतो? मी मला पण सांगितलं, मी पण सांगतो, तुम्ही पण सांगताय, हे फंड दिला, ते फंड आणला, 10 लाखाचा फंड आणला. माझ्याकडे जरा डाटा वेगळा, मी जरा बारीक माणूस, बारीक विचार करतो, माझ्याकडे डाटा वेगळा आहे. फक्त एकदा रेंकापुरतं सांगतो, 27 लाख रुपये नेऊन भरले तुमच्या मित्राकडती, तुमच्या मित्राकडती क्लासेस आता ज्यांचा विषय झाला त्यांच्याकडती 27 लाख रुपये जर माझ्या भागातलं शिक्षणावर जर खर्च होत असेल, काय सर, ही चिंतनाची गोष्ट आहे. Hanumant Hambire सरांना ही विचार करावा लागणार आहे की आपण इथं असताना जर 27 लाख एका गावातले लोक जर नेऊन विशिष्ट संस्थेला, विशिष्ट करिअर अकॅडमीला जर भरत असतील तर आमचा रोल कुठे आहे? मग 10 लाखाचा फंडिंगला आम्ही किती उदो करतो आणि कशा पद्धतीने गावागावचे 25 गावचं जर कॅल्क्युलेशन काढला तर केवढा पैसा बाहेर जातोय. म्हणून साहेब, आम्ही जरी बजेट आणू शकलो नसतो, तुमच्यासारखं आम्हाला विकास कामं बजेटच्या माध्यमातून करता येत नाही, आम्हाला पूल बांधता येत नाही, आम्हाला रस्ते बांधता येत नाही, पण आम्हाला एक नक्की करता येत आहे, धरणाची पाळ बनवून या भागातून जे शिक्षणासाठी जो बाहेर जाणारा खर्च आहे ते जर आम्ही रोखवला तर त्याचं बजेट सुद्धा कोट्यामध्ये राहील. आणि कोट्यावधी रुपये जर आमच्या शेतकऱ्याचे वाचायचे असतील आणि कोटी रुपये वाचून जर समजा गुणवत्ता आम्हाला उगवता आली तर खऱ्या अर्थानं मी शिक्षक आहोत. इतकी उदात्त भूमिका, एवढी व्यापक भूमिका घेऊन आम्हाला काम करावं लागणार आहे. आणि एवढी उदात्त स्वच्छ भूमिका, व्यापक भूमिका घेऊन जर आम्ही काम केलं तर ह्या परिसरातल्या 25 गावाचं भवितव्य, शैक्षणिक भवितव्य, शिस्तीचं भवितव्य, संस्काराचं भवितव्य हे आपल्यावरती अवलंबून आहे. मला मला काय सर, मला किंवा तुम्हाला ही जबाबदारी नाकारता येणार नाही, झटकून लावता येणार नाही. ही मंडळी आपल्याला मोठं करताय, ही मंडळी थोरली असून आपल्याला धाकट्याला मान देत आहे. मी का पागल आहे? मला कळत नाही. तुम्ही एवढे दिग्गज असताना उद्घाटन माझ्यासारख्या सर्वसाधारण शिक्षकाच्या हातून तुम्ही करताय. मला असं वाटतंय काळे सर, ह्याच्याकडे मी वेगळ्या नजरेने बघतोय. आणि मी शब्द देतो तुम्हाला, संस्था अध्यक्षाच्या समोर देतोय की माझ्या डोक्यात जे कॅल्क्युलेशन आहे, कोट्यावधी रुपये 25 गावातले जे जात आहेत, मला पहिल्यांदा ते थांबवायचे. इतकी दर्जेदार आपण शिक्षण व्यवस्था इथं करून देऊ. आताच आमचे उपसभापती साहेबांचा आमचा विषय झाला, खरं आहे सर, आपल्याला टीका टिप्पणी नाही करतायत, आपण व्यापक भूमिकेत करतोय. दुसऱ्याला नाव ठेवणं आपल्या स्वभावात जरी नसलं तरी स्वतःला नाव ठेवू शकतो की माझ्या कमतरतेमुळं, Hanumant Hambire सरांच्या कमतरतेमुळं, त्यांच्या शिकवण्याच्या चांगल्या पद्धत नसल्या कारणास्तव ह्या भागातले लोक बाहेरल्या शिक्षण व्यवस्थेवरती विश्वास ठेवतायत. कुठं लातूर पॅटर्न, केवढ्या मोठ्या फॅक्टरी झाल्या, कुठून कोट्यावरनं शिक्षक येतोय आणि कशा पद्धतीने शिकवला जातोय आणि बाकीचे कॉलेज का पडताय. म्हणून आम्हाला पण चिंतनाची गरज आहे. आणि आईला, बाळाला जसं आईच्या दुधाची पहिले 6 महिने गरज आहे, तसं 6 वर्ष जी शिक्षणाची पहिली प्राथमिक पूर्व प्राथमिक शाळा जे शिक्षण आहे ते आमच्या मातृभाषेची पूर्ण गरज आहे. मला साधं उदाहरण कळतं, आपण जर झाडाखाली आपण फुलं वेचत असू तर एक एक फुल वेचताना टोपली किती वेळानंतर भरणार आहे आणि सावळून भरल्यानंतर किती वेळानं भरणार आहे. मला वाटतं की सावडल्यानंतर फुलाचा जर सावडला तर गप्पन टोपली भरणार आहे. मातृभाषेतलं शिक्षण ते काम करतंय. आम्हाला हसता बोलता आमची भाषा समजती. ज्ञान सावडण्याची भूमिका जर कोणी घेत असेल तर ते मातृभाषेतून मिळतंय. आपण इंग्रजी शिक्षणाला नाव ठेवत नाहीये, जी गरज आहे, जगाच्या खिडकी आहे ती ज्ञानाची खिडकी आहे जगाकडे बघण्याची. आपण इंग्रजी शिक्षणाकडे ते सुद्धा डोळसपणाने बघूयात, पण प्राथमिक शिक्षण हे मातृभाषेतून दिलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी जिल्हा परिषद शाळा असतील, शाळा कुठल्याही असो, कोणत्याही गावची शाळा असो, शाळेतला वर्ग उडणं, एखादी शिक्षक उडून जाणं त्या गावकऱ्यांचं अपयश. हे जबाबदारी आपल्या कोणावरती थोपवता येणार नाही, थोपवता येणार नाही. आपल्या शाळेतून जर एखादी शिक्षक सरपंच जर उडत असेल तर ते नैतिक जबाबदारी आपल्याला स्वीकारावी लागते. म्हणून आपण शिक्षण क्षेत्राकडे जर डोळसपणाने बघितलं, समर्थपणाने बघितलं आणि त्याचा पाठिंबा देते भूमिका केलं तर मला असं वाटतं की निश्चितपणे शिक्षण व्यवस्था आधी फुलत जाईल, उमलत जाईल. आणि फुलणं उमलणं हे ज्या पद्धतीने आपल्या हातात आहे ते आपण निमूटपणानं आणि नम्रपणाने मी स्वीकारतो. निश्चित रूपाने सांगतो तुम्हाला, माझ्या संस्थेच्या बाबतीत आमच्या काळे सरांच्या साक्षीने सांगतोय उपसभापती साहेब की आम्ही आणखीन चांगल्या पद्धतीनं काम करण्यास उत्सुक आहोत. या लोकांसोबत आपण अजून नवोदयाच्या संदर्भामध्ये आमचा विचार चालू आहे. नवोदयाच्या संदर्भामध्ये एखादी तज्ञ शिक्षक आणूया, आपल्याला वेळ देणं शक्य नाहीये. MTS, NMMS या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये अजून आम्ही जागरूक आहे. ठीक आहे, तज्ञ माणसं आज आपण मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये बघतोय बघा तुम्ही, 8 दिवसाला एक मोठा दवाखाना येतोय बघा ना, पुणे येतोय, हैदराबाद येतो ना, ते डॉक्टर म्हणतो का मीच ऑपरेशन करतो, नाहीये. आमच्या सर लय हुशार नाहीत, मग जे हुशार आहेत त्यांना आणू आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या परिसराचा विकास केला पाहिजे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीत मला आणखी तुम्हाला वाटतं की राजर्षी शाहू महाराज ज्या फिरायचे, जिकडे तिथे जायचे, जिथला चांगला माणूस वाटला तो उचलायचे आणि आपल्या राज्यामध्ये आणायचा. आपल्या आपल्या संस्थानामध्ये अशी माणसं वेचू वेचू आणली, तीच भूमिका तुम्ही आम्ही मिळून घेतलं पाहिजे. चांगली माणसं आली पाहिजे, चांगले कर्मचारी आले पाहिजे, जे जे संधी उपलब्ध करून देत आहे ते ते संधी उपलब्ध करून देऊयात. शिक्षणाच्या बाबतीत जी जी तज्ञ माणसं आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊयात आणि ह्या भागातला शैक्षणिक विकास निश्चित रूपाने मोठा करूयात. आणि हे मोठा करत असताना हा शब्द देताना मी मला प्रगती सायन्स अकादमीचे डायरेक्टर दोन्ही रमेश सर असतील, पवार सर असतील, अण्णा, आपण सगळे मिळून एक चांगलं काम या शिक्षण क्षेत्रात या परिसरामध्ये करू याचा मी विश्वास व्यक्त करतो. आणि मला इथं बोलवला, माझ्या छोट्या माणसाच्या हातानं उद्घाटनाचं नियोजन केलं, त्याबद्दल मी अधिक छोटा होऊन अत्यंत विनम्रतेनं मी तुमचे आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि मी माझी जागा घेतो. Thank you.